बहिरगावामध्ये जवळपास प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे कोणी 1 एकर, कोणी 10 गुंठे, कोणी 5 एकर, कोणी 2 एकर असं पूर्ण टोटल गावाने टोमॅटोचं क्षेत्र गावामध्ये आहे. आणि गावात टोमॅटोच्या माध्यमातून रोज माझ्या अंदाजानं 30 ते 40 लाख रुपये रोज येतात 2 महिन्यापासून. नमस्कार, मी वाल्मिक Kachru Shirse, राहणार Bahirgaon, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. मी 1990-91 पासून टोमॅटोची शेती करतो आणि यावर्षी 10 एकर टोमॅटोची लागवड केली 8 ऑगस्टला आणि आतापर्यंत माझा 10 एकरमध्ये 10,000 कॅरेट 25 किलोप्रमाणे इतका माल निघाला आणि त्यातून मला 40 लाख रुपये उत्पन्न आतापर्यंत मिळालं. आणि टोमॅटो US कंपनीचं 440 म्हणून व्हरायटी आहे, तर मला इथून व्यापाऱ्याला माल देऊन दिल्ली, नागपूर, भोपाळ, राजकोट असं माल माझा गेलेला आहे. दररोज सरासरी मी 400-500 कॅरेट माल निघतो. एका कॅरेटमध्ये 25 किलो याप्रमाणे माल जातो. तसं प्रत्येक वर्ष माझ्यासाठी चांगलंच असतं. शेतीमध्ये काही प्रॉब्लेम मला आजपर्यंत आला नाही. मार्केटचा अंदाज घेऊन जर शेतकऱ्यांनी शेतीची टोमॅटोची लागवड केली तर त्यांना मला नाही वाटत काही अडचण येईल म्हणून शेतीमध्ये. आता दरवर्षीचा अंदाज, पावसाचा हवामान कसं राहतं, उत्तर भारतामध्ये उशिरा पाऊस पडतो त्या हिशोबानं तिकडचा माल खराब झाल्यानंतर आपला माल चालू कसा होईल या हिशोबानं जर लागवड केली तर काही अंदाज म्हणजे अडचण येत नाही. लागवड ऑगस्टमध्ये लागवड केली आपली महाराष्ट्रात, तर ऑगस्टमध्ये लागवड केल्यावर आपल्याकडे तितकासा पाऊस नंतर होत नाही, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. टोमॅटो हे पीक असं आहे की पुनर्लागवड केल्यानंतर 60 ते 65 दिवसात माल काढणीला तयार होतो. याचा गणित एकरी 1 लाख रुपये 1 एकर पर एकरला खर्च येतो. याचा सरासरी मला आजपर्यंत 3-4 लाख रुपये उत्पन्न एक एकरामधून मिळालं. आणखी 2 लाख रुपये मिळतील अशी अपेक्षा ठेवून आहे. कमी भाव जर झाला तर मग आपला खर्च निघतो, आपल्याला काही 1 रुपया त्यात मग नंतर मिळणार नाही. कमीत कमी 50 रुपये कॅरेटपर्यंत मी माल विकलेला आहे. US म्हणून कंपनीचं व्हरायटी आहे, 440 नंबर आहे त्याचं. फवारणी कीड रोग पाहून फवारणी करावी लागते आपल्याला. एक पावसाचा मोसम खराब असला बुरशीनाशकाची फवारणी करावी लागते, असे फवारणी करावी लागते त्याच्यावर. त्याच्यावर थ्रिप, रेड माईट आणि फंगल असे 2-3 आणि 2-3 याच्यासाठी आपल्याला जास्त दक्ष राहावं लागतं. माझ्याकडे अद्रक, कोबी, टरबूज, कांदा शेती असते. टोमॅटो सलग 91 पासून प्रत्येक वर्षी सलग टोमॅटो घेतो. प्रत्येक वर्षी नवीन नवीन बदल त्यात येत असतं, नवीन टेक्नॉलॉजी येत राहते, ती आपल्याला आत्मसात करावी लागते, त्यानुसार आपल्याला पुढची वाटचाल करावी लागेल. नेटाफिम कंपनीमार्फत मागे आम्ही छत्तीसगडला गेलो होतो. तिथं विमल भाई चावला म्हणून जो माणूस आहे त्याच्या मार्गदर्शनाखाली फोनवर त्याच्यासोबत हे करून व्हॉट्सअपवर हे माहिती देऊन घेऊन असं काम चालतं. तिथल्या शेतीमध्ये ड्रीप इरिगेशन, फर्टिगेशन आणि बेड पद्धत, रेस बेड पद्धत ही तिथून आम्हाला उपलब्ध झाली. Bahirgaon संत गाडगे बाबा स्वच्छता अभियानमध्ये खूप मोठं काम केलेलं असा आदर्श गाव आहे. राष्ट्रपतीचा पुरस्कार मिळालेलं गाव आहे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणि निर्मल ग्राममध्ये. आमच्या बहिरगावामध्ये जवळपास प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे कोणी 1 एकर, कोणी 10 गुंठे, कोणी 5 एकर, कोणी 2 एकर असं पूर्ण टोटल गावाने टोमॅटोचं क्षेत्र गावामध्ये आहे. आणि गावात टोमॅटोच्या माध्यमातून रोज माझ्या अंदाजानं 30 ते 40 लाख रुपये रोज येतात. 2 महिन्यापासून 2,500 ते 2600 अशी लोकसंख्या आमच्या गावाची आहे. आतापर्यंत आमच्या गावामध्ये एकाही शेतकऱ्यांनी नापिकीमुळे किंवा आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केलेली नाही आणि तशी पाळी आमच्या गावावर येणार नाही अशी मला अशा खात्री पण आहे. त्याचं कारण म्हणजे परिश्रम, मेहनत आणि चिकाटी, जिद्द, नवीन टेक्नॉलॉजी अवगत करणे, ह्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही आमच्या गावात.